नमस्कार मित्रांनो, मी संकेत गोकुळे. खरं तर पुण्यातील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. त्यातील प्रमुख समस्या म्हणजे पुण्यातील ट्रॅफिक. चला तर मग आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत पुण्यातील ट्रॅफिक.
ह्या पुण्यातल्या पुण्यामध्ये एक हॉटेल व्यावसायिक आहात, तर पुण्यामध्ये होणाऱ्या ट्रॅफिकमुळे आपल्याला व्यवसायामध्ये कशा प्रकारच्या अडचणी निर्माण होतात?
रस्त्यावरती खोदकाम केल्यामुळं गेले पंचवीस दिवसापासून आमचं दुकान बंद होतं. व्यवसायाचं नुकसान झालं ते वेगळंच, आणि गाड्या उभं राहायला न- जागा नसल्यामुळं गिराईक पण येऊ शकत नव्हतं. आतमध्ये यायला जागाच नव्हती. म्हणजे दुकानाचं आमचं भाडं तीस हजार रुपये आहे. कामगारांचे पगार वगैरे सगळं दिवाळीमुळं त्यांचे बी आमच्यावरतीच अवलंबून असल्यामुळं आमचं तर नुकसान झालंच, पण त्यांचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे.
सर, पुणे ट्रॅफिक संदर्भात आपल्याला काय वाटतं?
पुण्याचं ट्रॅफिक हे मुळात म्हणजे असं आहे की पुण्याची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पुण्याची मुंबई होत चाललेली आहे, आपण सगळेजण पाहतोय. पुण्यात राहण्यात राहण्यासाठी येणाऱ्या लोकांचा जो कल आहे पुण्यामध्ये तो मुंबईपेक्षा जास्त आहे, कारण लोकांचं फर्स्ट प्रायोरिटी पुणे बनायला लागलेलं आहे. पुण्यातलं वातावरण आणि एकंदरीत पाहायला गेलं त्याचप्रमाणे खाजगी गाड्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्या सगळ्या गोष्टी होत असतानाच परंतु पुण्यातलं जे ट्रॅफिक आहे ते महत्वाचं आहे, कारण पुण्यातलं ट्रॅफिक हे वाढतच राहणार आहे. पुण्यातल्या ट्रॅफिकबद्दल म्हणजे बोलायचं झालं तर आपल्या इथले रोड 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 रोडचा आकार, रोडची रचना कशी आहे, कुठून कसं जायचं, मार्ग जे आहेत रोडचे, या सगळ्या गोष्टींचा विचार करता तर पुण्यातलं ट्रॅफिक हे वाढतच जाणार. मुद्दा क्रमांक दोन असा आहे की ट्रॅफिक कंट्रोल का होत नाही किंवा त्याचं कारण काय आहे, तर याला बहुतांश जबाबदार कोण असेल तर जास्तीत जास्त जबाबदार माझ्या मते पोलीस आहेत. पोलीस त्यांनी स्वतः त्यांचं जे स्वतःचं काम आहे पोलिसांचं ते पोलीस नीटपणे करत नाहीत. त्याचं मूळ कारण असं आहे की एखाद्या चौकासाठी एखादा पोलीस असेल तर त्या पोलिसांना चौकामध्ये उभा राहून त्या ट्रॅफिक कंट्रोलिंग करणं गरजेचं असतं त्याच्या ड्युटी आणि त्याच्या वेळेमध्ये. पोलीस काय करतात, चौक सोडून कुठेतरी बाजूला उभा राहून रस्त्याच्या गाड्या अडवणे किंवा आउटसाईडून येणाऱ्या गाड्या अडवतात. आता गाड्या आउटसाईडून काय येतात किंवा रॉंग वेने गाड्या काय येतात, त्याचं मुख्य कारण असं आहे की बऱ्याच ठिकाणी पुण्यामध्ये जे रोड आहेत मुख्य, ज्या ठिकाणी पोलीस थांबतात त्याच्या ज्या रॉंग साईडवरून गाड्या येणाऱ्या ते पकडतात.
त्या रॉंग साईडवरून या गाड्या येण्याचं कार गाड्या येण्याचं कारण हे आहे की दर्शनी भागामध्ये जे फलक लावले पाहिजेत की तुम्ही या बाजूने जाऊ नका, या बाजूने जावा, किंवा हा वन वे आहे, एकेरी वाहतूक मार्ग आहे, दुहेरी वाहतूक मार्ग आहे, डावीकडे वळा, उजवीकडे वळा, हे जे फलक आहेत मुख्य करून हे फलक लावणं गरजेचं आहे दर्शनी भागामध्ये, ते लावले जात नाहीत. त्याचं कारण असं आहे, ते जर फलक लावले गेले तर मुळातच लोकांचं जे नियम तोडण्याचं प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी होईल. आणि जर नियम तोडले गेले नाहीत तर पोलिसांना देखील वसुली वसुली प्रकार जो म्हणला जातो, पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये तुम्ही बारकाईने जर बघायला गेलं तर वसुली प्रकार हा मोठ्या प्रमाणात चालत आहे. वसुली म्हणजे कशी, तर दंडाची वसुली, दंडाच्या दंडाचा आम्ही जातो मुळात म्हणजे पाठीमागच्या भारतीय रस्ते वाहतूक महामार्ग डिपार्टमेंटनी ज्यावेळेस मंत्रालयानं दंड वाढवले गेले, आता हे दंड वाढ दंड वाढवले म्हणजे अगदी तुम्हाला म्हणजे एखाद्या ट्रॅफिक हवालदाराने पकडलं तर तुम्हाला अगदी तेवीस पंचवीस हजारापर्यंत दंड सांगितला जातो, पंधरा हजारापर्यंत दंड सांगितला. म्हणजे लायसन असेल लायसन नसेल तर चालक मालक असं मिळून दहा हजार दंड असा काहीतरी आकारला जातो. तर त्याचं मूळ असं कारण आहे की सामान्य माणसाच्या खिशामध्ये दहा हजार रुपये नसतात आणि याचा परिणाम असा होतो की त्याला मोठ्या रकमेची दंडा दंडा दंडाची धमकी दिली जाते. थोडक्यात तुला एवढा दंड होतो तेवढा भर. मग त्यावेळेस त्याला नंतर नाईलाज असतो, त्याला परत कॉम्प्रोमाइजवर यावं लागतं. कॉम्प्रोमाइजवर आल्यानंतर पोलिसांची लाच घेण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर मुळात म्हणजे हे सगळं थांबवण्यासाठी याच्यामध्ये डीसीपींचा जी मुख्य भूमिका आहे ते डीसीपींनी स्वतःची निभावली पाहिजे. पुण्याची जी अवजड वाहतूक आहे ती अवजड वाहतूक पुण्यामधून होतेच कशी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पुण्यामध्ये जर अवजड वाहतूक वाहनांना वाहतूक करण्यासाठी बंदी असेल तर एक कॉन्ट्रॅक्टरच्या ज्या गाड्या आहेत त्या चालतात कशा? मुख्य कारण मुख्य कारणांमध्ये ज्यावेळेस आपण त्याचा मुद्दा काढायला सुरुवात करू त्यावेळेस मुद्द्यांमध्ये पहिलं कारण येतं ते म्हणजे अवजड वाहन वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणात पुण्यामधली होणारी वाहतूक कोंडी. आता बऱ्याच अंशी असं म्हटलं जातं की डीसीपी असतील किंवा कोण असेल यांच्यासोबत मीही एकदा चर्चा केलेली होती याच्याबद्दल आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की अवजड वाहतूक बंद केली तर पुण्याचा विकास होणं कठीण आहे. परंतु अवजड वाहतुकीला एक पर्टिक्युलर टायमिंग दिलेला असतो. कॉन्ट्रॅक्टर कोणाच्या भरोशावर ही अवजड वाहतूक वाहतूक करतात? बरं, मुद्दा क्रमांक दोन असा आहे की ही अवजड वाहन वाहतूक होत असताना पोलीस त्याला का अडवत नाहीत, हा देखील मूळचा मुद्दा आहे. याच्यामुळे देखील पुण्यातलं जी वाहतूक व्यवस्था आहे ती विस्कळीत होत आहे. मुळात म्हणजे मुद्दा क्रमांक एक असा आहे की पोलिसांनी चौकामध्ये थांबायला हवं. मुद्दा क्रमांक दोन आहे की पोलिसांना वाहतुकीचं नियोजन आणि नियंत्रण योग्य पद्धतीनं करायला हवं. जर वाहतुकीचं नियोजन आणि नियंत्रण योग्य पद्धतीनं केलं गेलं नाही किंवा पोलीसच जर चौकामध्ये नसतील तर ऑब्व्हियसली आता भारतीय मानसिकता अशी झालेली नाही की प्रत्येक सिग्नल पाळावा किंवा प्रत्येक सिग्नल पाळला <clears throat> पाळला जाणार नाही किंवा पाळला जाणार आहे अशी काही मानसिकता आत्ताही भारतीयांची नाही. त्यामुळे काय आपण केलं पाहिजे तर मुळात म्हणजे पोलिसांनी स्वतःचं जे आहे, आता दुसरा मुद्दा स्वतःचे आहे ते चौकामध्ये उभा राहून स्वतःची ड्युटी नीटपणे निभावली पाहिजे. मुळातच पुण्यातल्या वाहतूक विभागावरती आयुक्तांनी आणि डीसीपींनी याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे. रस्त्याच्या बाजूला उभा राहणाऱ्या पोलिसांवरती थेट कारवाया झाल्या पाहिजेत.
आणि जे काही दंड आकारणी आहे ती बऱ्यापैकी ऑनलाईन पद्धतीनेच आकारली गेली पाहिजे. ऑनलाईन म्हणजे काय, कॅमेऱ्यातून कॅप्चर करून ती आकारली गेली पाहिजे. जर एखादी गाडी अडवली असेल तर त्याचं पोलिसांना स्टेटमेंट द्यावं लागलं पाहिजे की ही गाडी का अडवली होती आणि का सोडली गेली, हे देखील त्या ठिकाणी नमूद करण्याची काहीतरी सिस्टीम पोलिसांमध्ये अवगत व्हायला पाहिजे. मुद्दा क्रमांक दोन असा आहे की टोईंग, जे गाड्या उचलण्याचं जे प्रमाण आहे, रस्त्याच्या बाजूला ज्या गाड्या लावल्या जातात. आता पार्किंगची सगळ्यात मोठी समस्या भेडसावत आहे पुण्यामध्ये. पार्किंग गाड्या करणार कुठं लोक, असा मुद्दा आहे. बरं, आता मी माझा एक प्रश्न असा आहे की पुणे शहर वाहतूक पोलिसांना आणि सर्व त्यांच्या सिस्टीमला, जी वाहतूक नियंत्रण कक्षामध्ये तुम्ही जी मोठमोठी हॉटेल्स आहेत, मोठमोठे ज्वेलर्स आहेत, जे मोठमोठे दुकानदार आहेत आणि पुण्यातले जे उद्योजक लोक आहेत, अशा लोकांच्या घराच्या बाहेर, सॉरी दुकानाच्या बाहेर जे गाड्या लावल्या जातात त्या गाड्या तुम्ही उचलत का नाही? त्या नो पार्किंगमध्ये गाड्या असतात तरी तुम्ही त्या उचलत नाही, त्याचं कारण काय आहे? रात्री आणि दिवसाही हॉटेलमध्ये तुम्ही इकडे बघायला गेला नवी पेठ, सदाशिव पेठ, त्यानंतर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात तिकडं खाली मुंढवा त्या साईडला देखील जे मोठमोठी हॉटेल्स आहेत त्यांच्या बाहेर बाहेर रस्त्यावरती अक्षरशः वाहतूक पोलीस शेजारी उभा राहतात, परंतु नो पार्किंगमध्ये गाड्या लावतात, त्या गाड्या उचलल्या जात नाहीत, परंतु सामान्य माणसाच्या लावलेल्या गाड्या उचलल्या जातात. आता मुळात म्हणजे गाडी कुठं लावणे आणि त्याच्यावरती दंड करणे किंवा उचलणे हे पोलिसांचा अधिकार आहे, तो त्यांनी करावा. परंतु एकीकडे आपण जर बघायला गेलो तर पार्किंगचा पार्किंगची देखील व्यवस्था बघा, स्टेटचं मुख्य कर्तव्य हे आहे की लोकांना सेवा पुरवणं योग्य, आणि मग तुम्ही त्या लोकांची व्यवस्था देखील तेवढ्याच पद्धतीने केली पाहिजे. तर जी गाडी तुम्ही उचलून घेऊन जाता त्या गाडीला देखील आता मुळात म्हणजे असा कायदा कुठंच सांगत नाही की ज्याची गाडी उचलून घेऊन गेलेले आहेत त्याने तिथं कॅश पेमेंट पे केलंच पाहिजे. म्हणजे गाडी ज्याची उचलून घेऊन गेलेली आहेत त्यांनी तिथं पेमेंट पेच केलं पाहिजे, गाडी सोडली जात नाही. तुम्ही ऑनलाईन दंड आकारा ना, तुम्ही तुमच्या अथॉरिटीमध्ये जो आहे तो लोकांकडे, सामान्य लोकांकडे पैसे नसतात, मग त्यांना अडवून ठेवलं जातं. मग तुम्ही अडवून का ठेवता किंवा तुम्ही अडवून याच्यासाठी ठेवता की त्यांनी काहीतरी तुम्हाला दिलं पाहिजे यासाठी? तर असा मला तुम्ही सांगा फक्त, तुम्ही एक मला कायदा दाखवा असा की जी गाडी उचलून घेऊन गेले आलेला आहे तुम्ही त्याला तुम्ही दंड पे केल्याशिवाय का सोडत नाही? दंड पे करण्याविनाही त्याला सोडू शकता तुम्ही, ऑनलाईन दंड तो नंतर कोर्टात जाऊन भरेलच. पण अशा वादातून नंतर मग तुम्हाला तिथून पुढे सामान्य लोकांना त्रास याचा सुरू होतो की तुम्हाला तीनशे त्रेपन्न दाखल करण्याची धमकी दिली जाते वगैरे, म्हणजे पोलीस इथपर्यंत येतात. आता दुसरा मुद्दा असा आहे की पोलिसांचं रेकॉर्डिंग केलं पाहिजे. मुळात म्हणजे मी बऱ्याच वेळा मी स्वतः स्टिंग ऑपरेशन, अनेक स्टिंग ऑपरेशन केलेले आहेत पोलिसांचे, आणि यामध्ये असं आढळून येतं की ट्रॅफिक पोलीस हा खुलेआम पैसे घेत असतो. त्यामुळे त्याचा मुद्दा खूप महत्वाचा आहे की बाबा तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला पोलीस विरोध करतात का? तुम्ही करता, तुम्ही एका संविधानिक पदावरती आहात किंवा तुम्हाला एका तुम्ही स्टेटच्या एका महत्वाच्या, म्हणजे पोलीस ही खरंच स्टेटमधली महत्वाची पोस्ट आहे आणि त्या पोस्टवरती तुम्ही आहात. तुम्ही पब्लिकली म्हणजे तुम्ही जबाबदार पब्लिकला आहात, तुम्ही तुमचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला काहीच प्रॉब्लेम नाही, तो पब्लिक स्पेसमध्ये तुम्ही वावरता. दुसरा मुद्दा असा आहे की पोलीस स्वतःच्या मोबाईलमध्ये, प्रायव्हेट मोबाईलमध्ये गाड्यांचे फोटो काढून घेतात, त्यानंतर नंबर प्लेटचे फोटो काढून घेतात.
तुम्हाला असा कोणता कायदा सांगतो की पोलिसांनी स्वतःच्या प्रायव्हेट मोबाईलमध्ये, स्वतःच्या मोबाईलमध्ये त्याचे फोटो काढून घेतले पाहिजेत? पोलिसांनी मुळातच समस्या जर सोडवायची असेल तर त्याच्यावरती योग्य पद्धतीनं काम केलं पाहिजे. पोलीस कमी आहेत किंवा कर्मचारी कमी आहेत हे मला मान्य आहे, परंतु जे कर्मचारी आहेत त्यांच्या ताकदीचा योग्य वापर या ठिकाणी पुणे शहरामध्ये होताना दिसत नाही. पुणे शहरामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील हीच समस्या आहे ट्रॅफिकची, आणि त्यामुळेच आपण त्याच्यावरती विचार करायला हवा.